तर नमस्कार बघा भाऊ बहिणींनो.
नमस्कार नमस्कार.
बघा आज कुठे यांचा दिवा लागलाय बघा.
नमस्कार नमस्कार. दिवा इथंच आहे हो का, ती वरती आहे हो का, बल्ब कसला लागलाय.
तर कृष्णाला आपल्या बघायला आले तर बरं का वहिनी, भाऊ, पूजा वहिनी. अनुला आणले, बारकी लेकरं दुसरी घरी सोडले ते बघा. असं बघा भाऊ भाऊजे भेटायला किती नशीब लागतं बरं का.
तिकडे बी एक हात ठेवा.
<laughs> नाहीतर इकडं राहतील.
मी एवढी रागाला जात नाही. मस्त माझं नाव घेतलं मायानंदन, एवढ्यातच मी आले. औ
नाही आल्या बरं का बघायसाठी माझ्या कृष्णाला ना. आले भाऊ ती राहावा म्हणते तर का राहा नाही, ती लगेच जातो म्हणायला लागले ते बघा.
काय करायचं आता, गेलंच पाहिजे घरी, लेकरांची उद्या शाळा हाय.
रात्रीचे 11 वाजले आता.
हा तीच की, आणि जातो म्हणायला लागले ती. राहावा राहावा म्हणलं मी सकाळी तुम्हाला 4ला उठवते.
अव आम्ही एका हाता एका पायावरच आहे. माझ्या नवऱ्याला कोण नाही, तीन चार मसरात दूध काढावं लागते ते. सांगा बरं.
माझी म्हैस दूध काढून आली मी.
हा
माझं तर कोण नाही घरी बघायला, दोन पुरी बी ठेवून आले घरीच.
ठेवून आला. मी म्हणलं तरी राहावा रातची रात्र, तर सकाळ जावा तरी म्हणायला तर आम्हाला सकाळी लई थंडी वाजते, आताच जातो.
मी येत नव्हते, फक्त तुमच्यासाठी आणि कृष्णासाठी आले गाडीत. पण कशी कशी आले माझ्या मला माहिती आहे गाडीत.
नाही नाही, वडापाव का का तुझ्या बाण खाल्लं का?
माहिती आहे का? वडा
उगं उगं टकूर खातीयस माझं.
तीन खाल्लं तीन.
हा.
माझं काय मोफत बसली होती काय?
अग अग
हा येडक्या पाहुण्यानं मला दिली असेल.
पाच दिल.
अगं खायला घातलं तर कधीतरी खायला घातलं, दीर चांगला आहे म्हणत आहे की कायम कायम बोंबलतेच माझ्याच नावानं.
पाच दिल तर. कसं कसं आली या? कसं कसं आली या?
हा.
जेवण पण केलं नाही बघा दोघींनी, भाऊनी माझ्या तेवढं जेवण केलं बरं का. ह्या दोघी जेवलं नाही.
ऐ, भात खाल्ला म्या.
पाहुण्या रावळ्यात सुद्धा माझी इज्जत घालवती या.
वडापाव
तुम्ही घालवताय, मी काय केलं या? हा
वडापाव खाऊन आले ते टचून तर.
वडापाव खाला टचून आपलं.
हा. भाऊ तेवढं जेवल्या, दोघी काय थोडं थोडस जेवल्या बघा.
आणू जेवली किंवा
आणून जेवते.
अनुला काय ते लेकरू लेकरू एवढं एवढंच खाते, ती कुठं लय खाते.
आणून पीस पीस खाल्लं.
होय लेकरा, राहते का अनु माझ्याजवळ?
ठीक आहे, आत्याचा फोन घेऊन.
होय अनु, राहते का? ए अनु, बोलत नाही का ग? तुमच्या घरी भूत आहे का?
आमच्या घरी आल्या बोलते.
<laughs> ये इकडे माझ्याकडे.
हे मामा तर येत नाहीत आमच्या घरी, आहे का नाही? मामा येत नाहीत आमच्या घरी म्हणून बोलत नाही ते.
मामाला करमत नाही आपल्याकडे.
कसं आहे मग पूजा वहिनी, बरं आहे का?
बरं आहे बरं आहे.
आल्या बाई बघायला.
ये गे कृष्णा रा.
ये घे कृष्ण, ये घे.
या. ये गे का?
त्याला ती लागल्यापासून ना ती व्हिडिओ मध्येच यायला नको म्हणते.
होय.
काय होतं या?
हा, काय की नको म्हणतोय, नको म्हणतोय त्यानं व्हिडिओ मध्ये यायला.
मोबाईल चावतं त्याला व्हिडिओ मध्ये आल्यावर.
मी काय त्याला म्हणत नाही. आता बघितलं बोलावं बरं त्याला येते का. मग त्या दिवशी पण मी इथं बसली, त्याला दाखवायला लागली तर त्याची ती सरकत पलीकडे गेला.
नाही एखाद्या
येतो का?
नाही
बोल की मामाला.
नाही
मामाची तिथं शपरेल
मामाला घाबरतय.
मामाला घाबरतो या.
नाही, शपरेल गाठ घेणार
आता मामाला एवढी मोठी भावजय द्यायला लागली, पोरग तर काय चीज आहे.
पण मामानं
बेली असतीच म्हणजे
हा
मामा खरं तुला सवड काढून आल्या तर
काय मोठेपणा उगा सांगतेस.
मोठेपणा सांगते.
बघायला, कळलं का? खास कृष्णासाठी मामा आल्या तर बघायला दोघीला घेऊन.
मामा फोनवरच कावलं.
हा
कळलं का बा, कृष्णा झाला कृष्णा आता पडला कुठं तर लागला हाताला पायाला म्हणलं का ना. मामानं दिल्या लगेच आईला शिव्या.
हा, मला म्हणलं
तुझं लक्ष कुठं होतं आणि पोराला कशाला पाठवलं ना?
आता काय व्हायची ती काय गोष्ट चुकत नाही.
व्हायच्या घटना होत असते त्या, काय करायचं, ते कुणाच्याच हातात नसते.
हम्म.
जेवणही झालंय म्हणजे चहा कर की चहा.
आता चहा असतो.
खाल्ल्याला त्यांचं म्हणणं आहे खाल्ल्याला जिरत म्हणजे.
अहो खाल्ल्या जिरायसाठी त्याला गार गार लागत. आणताय का?
त्यांना स्प्राईट लागत.
हाय.
चहा चहा चांगला जेवण झाल्यावर.
चहा कशाला?
जेवण झालं का चहा प्यावा. ते प्राईट प्रेट पेलं का ते जेवण उलट सुटतं पोटात थंड ह्याच्यामुळं. हम्म.
जेवणच केलं या.
अहो, भावांना असं म्हणल्यावर कसं होईल सांगा. आ? नाही नंतर म्हणलं असं साजूक दिसलं असतं. भाऊ झालं ना बहिणी.
काळजी करते, काळजीनं म्हणलं की तुमचं जेवण.
नाही, भाऊजीसाठी म्हणलो हो.
भाऊजीसाठी होय.
हम्म.
भाऊजी चहा घेत नाही तर.
भाऊजी चहा घेत नाही तर.
हम्म. आता मटण खाल्लंय म्हणल्यावर आता दूध बी चालत नाही.
तर बघा खायला पुन्हा वहिनीने किती आणलंय बघा कृष्णाला येताना.
आणू द्या त्याला काय बघायचं या.
का बघायचं?
बघा भरपूर काय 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 आणलंय ह्यात बघा.
हे मी घरी केलेलं कानूल आणलेलं भाजलं लाल भडक भाजलेलं आहे.
आम्ही काय ह्यावेळेस केलंच नाही बघा.
आमची दीपावली दवाखान्यातच गेली.
तर कशाच करताय?
दवाखान्यातच गेल.
दिवाळी बाकी चिवडा आणि कानूल कानूल बी आज केलं नाही, होतं तेवढं आणलं.
लाडू ही संपल्या त्यामुळे.
होतं का नव्हतं हिच्या घरात कोणा संपलं म्हणून सांगते या.
नाही हो, संपलं होतं. मी काय तशी ही एवढी नाही.
जाऊ द्या, आला पाहिजे तेच की आलं तीच खरं.
तुम्हाला तर माझा ही पाहिजे ना, विश्वास आहे ना.
किती भारी गोष्ट झाली. मला वाटलं नव्हतं पूजा वहिनी येतेल्या म्हणून, पण आल्या बरं का. हे दोघं निघले
मी आले.
आवा मी म्हणलं आम्ही चाललोय स्वातीताईकडे पोराला बघाय, मग गाडी आहे मोकळी येते का?
का पाय वाजला. हा.
काय कोण
नाही फाडत, नाही फाडत.
नाही फाडत.
कवर तिथनं दडून बसून मग बोल तरी असं असं करूस तर.
नाही फाडत, बघायला लागली अनु.
ते हिथं चिटकत आहे ना हे हे असं चिटकत आहे म्हणून ह्याला असं सारखं
तुम्ही चालल्यावर मग आल्या का इथे म्हणून, का तुम्ही चाललो बरोबर?
चला म्हणलं.
हा होय.
हा.
चला म्हणल्या मग बोर काय गेली.
बर का, तेच की तुम्ही तर कशावर येणार, ह्यांनी नाही आणल्यावर कसं येणार?
मग काय?
होय.
हा.
ते नवऱ्यासंग जायचं असतंय. नवऱ्याला काल येळभर भाकर दिली नाही बिचाऱ्यानं, हाटेला जेवायला नेलं नाही म्हणून.
होय. अरे देवा, होय पूजा वहिनी कसं
मग
कसं अवघड आहे.
आणि तिचा नवरा आम्हाला खवाळतोय, यांनी हाटेलात नेऊन हिला चटक लावली म्हणते ती.
हा.
देत जावा, देत जावा.
राहू दे आता, मी तुमच्यातच राहते बाई, मला जायलाच नको.
एक दिवशी
आणि माझ्या भावाला कोणी तिथं सांभाळायचं?
ती आहे की सांभाळेल की.
माझं काय म्हणलंय
ती किती दिवस घालणार आहे त्या?
घालेल की घाल म्हणा.
2-4 दिवस घालते त्या.
नाही, द्यायचं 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 जेवायला काय नाही.
इथं द्यायचं द्यावं जेवायला द्यायचं पण मी नाही दिला काही तर भावाचा आतडा हलत की दे माझ्या भावाला भाकर, दे माझ्या भावाला चपाती बांधून दे, जातो घेऊन, असं करून जाते तर भावाकडे घेऊन जेवण.
हा. नाही, निलेश भावांचा ती खरंच स्वभाव लय भारी आहे बरं का. किती पण भांडण उद्या किती.
निलेश भाऊचा स्वभाव भारी आहे पण कोण म्हणत नाही ती भारी आहे.
हा, नाही खरंच लय भारी आहे. ज्यांनी ओळखला त्यांनाच माहितीये.
कामापुरता भारी आहे व, कामापुरता भारी आहे.
हा, जे ती कोण कामापुरतं हे करत असल, पण ज्याला खरं माणूस की कळते ना त्यालाच कळतं की बाबा समोरच्याचा स्वभाव कसा आहे.
हम्म.
किती बी आम्ही जीव लावतो पण काय म्हणते ती किती
तसंच आहे ते.
उपारट्या टांगड्या आमच्यापाशीच करते ती.
आपण पण एकदा एकदाच ओळखायचे माणसं, सारखे कशाला ओळखायचे.
आता पोळल्यावर माणूस आता दूध पोळलं म्हणजे ते ताक बी फुकूनच पितय की.
पेतय पेतय.
तसंच फुकायचं आता.
तसंच.
आता काय करायचं?
पूजा वहिनी पण चांगली त्या बघा.
आम्ही ताक फुकून
असू द्या, कोण चांगलं म्हणू कोण वाईट म्हणू, मला काय फरक पडत नाही.
नाही, पण तुमच्या तुमच्या नाही, तुमच्या तुमचे भांडण होते म्हणून लोकाला वाटतं की लय आगाव आहे, लय आगाव आहे, पण भारी आहे बरं का हो स्वभाव या सगळ्यांचाच, पूर्ण फॅमिलीचा. तर लय सपोर्ट असते मला. आलं निलेश भाऊ ती खरंच तुमच्या सगळ्यांचं धन्यवाद.
चेहऱ्यावरच
धन्यवाद. इथं काय हे आहे बे.
बरं असू द्या.
चेहऱ्यावरच दिसतोय आनंद.
चेहऱ्यावरनच आनंद दिसला बरं का. स्वातीताईला मन भरून बघितलं आम्ही.
इथं तुम्ही 2 मिनिटं हा तोवर एवढा आनंद आहे.
हा.
तुम्ही गेला का असं तोंड बघूया करून बसतो परत.
काय करायचं, टेन्शन असतंय माग त्यांच्या.
मग टेन्शन येणारच की त्याला.
फक्त टेन्शन काय, मला काय म्हणायचं, काय असंच राहावं माणसानं.
राहावं.
हो, खुशीत राव.
हा, काय बी असो.
रोज मला न चुकता फोन करत जावा, रोज हसवते मी त्यांना.
मी नसतो घरी ना, मी असतो ड्युटीवर 12 तास कामावर आणि मी कसा फोन, हिला कळायला पाहिजे फोन करावा बोलावं.
बरं असू द्या भाऊ बहिणींनो, आली बघा सगळीजण भेटून भारी वाटले ह्यांना सगळ्यांना. तर चला गुड नाईट सगळ्यांना, आता बाय.